नमस्कार मित्रांनो, सोलापूर येथील जैन धार्मिक अल्पसंख्याक संस्था 80% अनुदानित आणि बिरसोली काटी, जिल्हा गोंदिया येथील अल्पसंख्याक संस्था अंशतः अनुदानित अशा एकूण दोन संस्थांच्या शिक्षक पदभरतीविषयीच्या जाहिराती आलेल्या आहेत. या दोनही जाहिरातींची आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. तर पहिली जाहिरात आहे श्री पद्मावती शिक्षण प्रसारक मंडळ सोलापूर संचालित जैन धार्मिक अल्पसंख्याक संस्था, सिद्धार्थ मराठी विद्यालय, अमरज्योती नगर, मुळेगाव रोड, सोलापूर येथील रिक्त असलेले पद. पदाचे नाव आहे सहशिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc किंवा BA B.Ed D.Ed CTET paper 2 pass असणे आवश्यक आहे. हे पद 80% अनुदानित आहे. या पदासाठी वेतन श्रेणी शासकीय नियमानुसार लागू राहील आणि यासाठी एक पद रिक्त आहे. तरी इच्छुक व पात्र उमेदवारांनी अर्ज, मूळ शैक्षणिक प्रमाणपत्रे त्यांच्या दोन प्रतीत व एक पासपोर्ट साईज फोटोसह सिद्धार्थ मराठी विद्यालय, अमरज्योती नगर, मुळेगाव रोड, सोलापूर येथे रविवार दिनांक 8/12/2024 रोजी सकाळी 11:30 ते 3 या वेळेत मुलाखतीस हजर राहायचं आहे. तुम्ही जर या पदासाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे. दुसरी जाहिरात आहे लोकतंत्र बहुउद्देशीय प्रचार संस्था गोंदिया अल्पसंख्याक संस्था द्वारा संचालित श्री शंकरलाल अग्रवाल उच्च माध्यमिक विज्ञान विद्यालय, बिरसोली काटी, तालुका जिल्हा गोंदिया, अंशतः अनुदानित. या ठिकाणी रिक्त असलेले पद. पहिले पद आहे उच्च माध्यमिक शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MSc B.Ed, कमीत कमी द्वितीय श्रेणी उत्तीर्ण, रसायनशास्त्र, जीवशास्त्र, भौतिकशास्त्र आणि गणित यासाठी एकूण तीन पदे रिक्त आहेत. दुसरे पद आहे उच्च माध्यमिक शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA B.Ed, Hindi व इंग्रजी विषय द्वितीय श्रेणी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी एक पद रिक्त आहे. तिसरे पद आहे प्रयोगशाळा सहाय्यक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता 12वी विज्ञान आणि MS CIT उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. चौथे पद आहे माध्यमिक शिक्षक. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA B.Ed उत्तीर्ण. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. तर या सर्व पदांना वेतन श्रेणी शासन निर्णयानुसार सातव्या आयोग प्रमाणे राहील. टीप: सदर संस्था अल्पसंख्याक असल्यामुळे सर्व पदे खुल्या प्रवर्गातून भरण्यात येतील. इच्छुक उमेदवारांनी आपले सर्व शैक्षणिक अर्हतेचे कागदपत्रासह आवेदन पोस्टाने किंवा हस्तपोच कार्यालयीन वेळेत आणि दिवसात शनिवार दिनांक 21/12/2024 पर्यंत सादर करायचे आहे. तसेच सोमवार दिनांक 23/12/2024 रोजी दुपारी 12 वाजता प्रत्यक्ष मुलाखतीकरिता श्री शंकरलाल अग्रवाल college of management studies, Suretola, Gondia यांच्या कार्यालयात उपस्थित राहायचं आहे. तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे. तर अशा प्रकारे आपण या जाहिरातींची संपूर्ण माहिती जाणून घेतलेली आहे.
माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, बऱ्याच जाहिराती आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचा आहे. त्या दोन्ही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.